नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? मिनी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. हे बघा, महिन्याला असा ढीग काढतात पोरं. हां बघा किती छान छान कपडे आहेत. आणि हे सर्व कपडे आहेत ना टाकून द्यायचेत. तर आता आश्रम शोधते मी, तिथे जाऊन द्यायचेत. पहिली द्या द्यायचो आम्ही, ब्रिज खाली राहतात ना लोक, त्यांना द्यायचे. एवढा ढीग आहे बघा कपड्यांचा, केवढा मोठा ढीग लागलाय हा. बघा अजून इकडे एक बॅग भरली आहे, हां ही एक बॅग भरली आहे, हे बघा ही एक बॅग भरली. महिना दीड महिना झाला की कपडे काढते ती, महिना दीड महिना झाला की कपडे काढते ती पोरं. आणते ती एकदा दोनदा एकदा दोनदा घालते ती, आवडना की परत तसंच ठेवते ते. काय करायचं ह्या पोरांना? हां, पैसे आले म्हणजे असं करतात का? आम्ही कोणाचं कोणाचं मागून घालायचो कपडे, आम्हाला ड्रेस मिळायचे नाहीत. कपडे शिवून घ्यायचे, गावना शिवायच्या, एक एक खंटी कपडा यायचा चौघी मै बहिणीतने आमच्या, बारा तेरा मीटर चुलते द्यायचे आणि मग ते आम्ही शिवून घ्यायचो. कोणाला फ्रॉक आवडते, कोणाला मॅक्सी टाईप आवडते, असं शिवून घ्यायचो. त्यावेळेस मिळायचं नाही ड्रेस घालायला. आणि हे बघा आता त्यांचे घालून घालून मी किती ड्रेस घालणार आहे. हां, एवढं वेस्ट करते त्या पोरी कपडे. पैसे कमवायला लागले की त्यांना व्हॅल्यू नाही अजिबात. कुणाला तरी द्यायचे एवढे. थांबा आता पाठच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवेन किती ढीग लागलाय, किती टॉप आहेत, किती ड्रेस आहेत. ड्रेस वेगळा आहेत, टॉप वेगळा आहेत. लय खूप आहे, खूप आहे, खूप म्हणजे खूप. पंधरा सोळा तर टॉप आहेत. हे असलं ड्रेस मी घातल्यासारखं आहे हो का. ही त्यांचंच आहे, मी घालत होती. किती दिवस मी तरी घालू. हे बघा मस्त आहेत सर्व. तर आश्रमामध्ये जाऊन देणार. हा माझा एकच ड्रेस आहे बघा, हे बघा फाटलाय म्हणून थोडासा कॉटनचा आहे असं. वडणी त्याच्यावर नेणार, आईला शेतातलं काय बांधाय कराय येतं ना म्हणून. शेतात गेलं की बांधायला. टी शर्ट घेतले पोराचे लांब बायाचे, का तर आईला शेतात गेलं का नाही T shirt, sorry T shirt नाही शर्ट असतात ना लांब बायाचे, ती घालते आई शेतात. मग ते मच्छर वगैरे चावत नाहीत शेतात म्हणून म्हणून ती पिशवी भरून घेतली. आठ शर्ट आहेत. म्हणलं दे कोणाला आता, इथून मी गावाला नेणार, मग ते देणार त्यांना.
ते पण घेते ती, विचारते ती शर्ट आले का, काय आले का तसं. हे बघा जीन्सच्या पॅन्टी, हे बघा जीन्स ही उलटी आहे धुतलेली, घातलीच नाही. ही एक जीन्स आहे. हे बघा काय झालं ह्या जीन्सला, हे बघा काहीच नाही हं, काहीच नाही होतंय, फाटल्याला नाही, तुटल्याला नाही, काय नाही काय नाही, पण तरी पण नको आहे, टाकून द्यायचं. काय बोलायचं सांगा. या साहेब या या, तुमचं काय आहे का बघा ह्याच्यात पाहिजे असेल तर, नसेल तर टाकून देते सगळं. असं आहे. इतकी कपडे आणते ती, ऑनलाईन मागवायचं दिसलं चांगलं मोबाईलवरती किंवा ऑनलाईन मागवायचं, हां,
पाणी कोणाला तापत ठेवलं?
आणि असं टाकून द्यायची, महिना महिना वापरायची आणि टाकून द्यायची. ते तुझं आहे का रे?
एक मिनिट आलो.
हे का, हे किती सुंदर आहे, जॅकेट आहे, जॅकेट टाईप.
पूर्ण फडफडीत भाजी केल्या, जरा पण खाऊ वाटत नाही.
हां बघ, बघायचं असलं तर, नाही तर मी उचलणार, उच-, उचलणार आणि फेकणार.
नाही, पहिल्यासारखं बोल ना. पहिला कसा कांतासारखा आवाज काढला होता पहिला, भयानक बाईसारखा, तसा आवाज काढ.
हा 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 हो, काढला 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 काढला.
का खोटं खोटं नाटक दाखवते?
मग प्रत्येकाला मी दाखवाय रिकामी आहे का?
असं नाही बोलली तू.
काढायची ती काढायची, हो काढायची ती काढायची.
असं बोल, खोटारडी असं बोललीच नाही. अजून पण असं नाही बोलली.
हो नाही बोलली, चुप बस.
नाही बोलली.
ते उचल आणि फेक जा, नाही तर मी फेकते.
बोल पहिला. का खोटं नाटक दाखवते?
हा सोडते सोडते फेक.